आपण स्वामी समर्थांवरती श्रद्धा ठेवल्यानंतर आपलं काम होतं. गुरं राखी, गुरं चारायला जायचे वनामध्ये, त्या ठिकाणी स्वामी समर्थ बसलेले असायचे. गुराख्यांनी गुरं चारायला जावं आणि गुरांना मात्र स्वामी समर्थांचे तळवे चाटावेत, स्वामी समर्थांचे तळवे चाटावेत. आणि त्या ठिकाणी गुराख्यामध्ये असणारे एका गुराख्याची मुलगी होती, वय वर्ष होतं सहा वर्ष. त्या लहान मुलीनं आपली चटणी भाकरी घ्यावी आणि स्वामीजींना चारावी. रोज हा दिन दिनक्रम चालू असायचा. स्वामींची एवढी स्वामींवरती एवढी श्रद्धा त्या मुलीची होती. आणि मग एके दिवशी प्रकार असा झाला, त्या मुलीकडे दोन गायी होत्या, त्यातली एक गाय वृद्ध होऊन मेली, म्हणजे म्हातारी झाली आणि मरून गेली. एकच गाय राहिली होती, तिच्या दुधावरती कसा तरी ह्यांचा संसार चालू होता. त्या दुसऱ्या गायीला साप चावला आणि ती पण मरून गेली. आता घरदार चालायचं बंद झालं, काय करावं प्रश्न पडला. मुलीला बाकीची काळजी काय नव्हती, माझ्याकडे गायी नाही त्या, आणि गायी नसल्यामुळे मला रानात जाता येत नाही, रानात जाता येत नाही म्हणून मला स्वामीजींना भाकरी चटणी चारता येत नाही, म्हणून ती नाराज झाली. आणि मग गुराख्याने ठरवलं की आपल्या गावातील सावकाराला मुलगा नाही, आपली मुलगी सहा वर्षाची मुलासारखी दिसते. मग त्या गुराख्याने ठरवलं की आपली मुलगी सावकाराला मुलगा म्हणून विकत द्यायची. नीट ऐका, सावकाराकडे तो गेला आणि सांगितलं, सावकार दादा तुमची स्थावर इस्टेट भरपूर आहे, पण तुम्हाला लेकरू बाळ नाही, माझा एक मुलगा आहे आणि तो मुलगा तुम्हाला विकायचा आहे. सावकार खुश झाला, म्हणला किती पैसे मागायचे तेवढे माग, मी तुला द्यायला तयार आहे. मुलीला मुलाची कपडे घातली आणि त्या मुलीला घेऊन सावकार सावकाराकडे गेलं. सावकारानं तो मुलगा घेतला, पैसे दिलं. अगदी आनंद आनंदामध्ये सगळं वातावरण चालू असताना काही दिवसानंतर या मुलीला चौदा पंधरा वर्ष लागल्यानंतर सावकाराला वाटलं आपण आपल्या मुलाचं लग्न करावं, आपल्याला नातू यावा. मग त्यांनी मुली बघायला सुरुवात केली, पण माहित होतं का तुम्हाला कोण आहे? ही सुद्धा मुलगीच होती. गंगाखेडची मुलगी ठरली. गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार या दिवशी दशमीच्या दिवशी लग्न ठरलं. हळदी लावायचा प्रोग्राम सुरू झाला आणि हळदी लावताना एका स्त्रीना स्त्रीच्या लक्षात आलं, हा मुलगा नाही ही मुलगी आहे, हा मुलगा नाही ही मुलगी आहे. असं ऐकल्याबरोबर ती महिला पळत पळत सावकाराकडे गेली आणि सावकाराला म्हटली, तुम्हाला बोलू नका बोलू नका बोलू नका, विठ्ठल विठ्ठल, ज्या ठिकाणी जागा भेटेल त्या ठिकाणी बसा, कारण कीर्तनात बोलणं म्हणजे बेडकाच्या जन्माला जाण्यासारखं असतं आणि त्यात समर्थ स्वामींची कथा चालू असताना अजिबात बोलायचं नाही. विठ्ठल
विठाला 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 विठाला
कुठपर्यंत आल तुम्ही? आता कुठपर्यंत आल तू म्हणणार? आणि मग म्हणजे ऐकताय का बघितलं? त्या महिलेनं सांगितलं की हा मुलगा नाही, ही मुलगी आहे. सावकार पळत पळत गेला, त्या मुलीला बांधून ठेवलं आणि राजाकडे पळत गेला. राजाला म्हणला, काय तुमच्या राज्यात चाललंय, खऱ्याला न्याय आहे का? मी मुलगा म्हणून खरेदी केलं पण ती मुलगी निघाली. राजा मात्र न्यायप्रिय राजा होता, प्रजापती होता. त्यांनी सांगितलं त्या मुलीच्या बापाला घेऊन या. मुलीला बांधून ठेवलं, त्या बापाला डांबून ठेवलं आणि राजानं सांगितलं दोघांनाही मारून टाका. स्वामी समर्थांची काय ताकद आहे ती सांगतोय, नीट ऐका. मारून टाका असं ठरल्यानंतर वल्लाला बांधून ठेवलं. मुलीला काय करू? मुलीला जंगलात घेऊन जावा आणि जंगलात घेऊन गेल्यानंतर कोयत्यानं तिचे तुकडे तुकडे करून टाका. आणि मग मुली भगवान परमात्म्याचा धावा करायला लागली. भेटी लागी पंढरीनाथा, भेटी लागी पंढरीनाथा, भेटी लागे स्वामीनाथा, भेटी लागे स्वामीनाथा, तुमचे दर्शन घ्यावे आता, तुमचे दर्शन व्हावे आता, तुमचे दर्शन व्हावे आता, तुमचे दर्शन व्हावे आता. मुलीनं काय केलं? भेटी लागे स्वामीनाथा, तुमचे दर्शन व्हावे आता. स्वामी आता तुम्हीच मला यातून वाचवू शकणार आहे. धावा करायला सुरुवात केली. मुलीला जंगलामध्ये नेलं. जंगलामध्ये नेल्यानंतर नंग्या तलवारी बघून मुलगी घाबरली. मुलगी म्हणली, मला तुम्ही मारणार आहात, मी सुद्धा मरायला तयार आहे, पण माझी एकच इच्छा आहे, तेवढी माझी इच्छा पूर्ण करता. त्या मारणारे होते सैनिक, त्यांना सुद्धा दया आली. म्हणली, बोल बाळा, तुझी काय इच्छा आहे? काय नाही, मला ज्या ठिकाणी स्वामी बसत होते, ज्या ठिकाणी स्वामी बसत होते आणि गायी स्वामींचे तळवे चाकत होते, त्या ठिकाणी जाऊन फक्त मला दर्शन घेऊन येऊ द्या. मुलगी त्या ठिकाणी गेली आणि काय चमत्कार, त्या ठिकाणी मुलीनं मस्तक त्या जागेवरती ठेवल्या बरोबर स्वामी समर्थ महाराज की का प्रगट झाले? हिच्या मनामध्ये निशंक होई रे मना, निर्भय होई
रे
एवढंच नाही, म्हणजे हिच्या मनामध्ये तीळ मात्र शंका नव्हती. आणि मग स्वामी प्रत्यक्ष बघितल्यानंतर मुलीच्या डोळ्यातून गळा गळा अश्रू व्हायला लागले आणि म्हणले, माझं जीवन कृतार्थ झालं, मी आज पावन झाले, मला जीवन जगण्यासाठी कशाची सुद्धा आता आवश्यकता नाही. स्वामींची प्रत्यक्ष भेट झाली. स्वामींना त्या लेकराच्या डोक्यावरून हात फिरवला, बेटा तुझं कल्याण होणार आहे, तुझ्या मनातली इच्छा आशाकांक्षा तुझी आणि तुझ्या बापाची सुद्धा आज पूर्ण होणार. एवढ्यामध्ये त्या मुलीचा मुलगा झाला. ही ताकद कोणाची? स्वामी समर्थ महाराजांची. आणि मग स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेनं मुलगा झाला. ही बातमी हा हा म्हणता सावकाराच्या कानावरती पडली. सावकाराची वार्ता राजाच्या कानावरती पडली. राजा कान पकडून स्वामी समर्थांकडे आले आणि म्हणले, समर्थ आमचं खूप चुकलं बरं का, आमचं चुकलं, आम्ही असं वागायला नाही पाहिजे होतं. म्हणजे स्वामी महाराज आपल्यावरती दया करतात, आपल्यावरती प्रेम करतात. अवतार तुम्हा धराया कारण, उद्धाराया जन जड जीवा, वाढावया सुख भक्तिभाव धर्म, कुळाचार नाम विठोबाचे. आपण सुद्धा भगवान परमात्म्याचं नाम चिंतन असंच केलं पाहिजे. विठोबा रखुमा.